कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात वाढ होणार का? कांद्याचे भाव वाढणार का? कशामुळे वाढणार? काय महत्त्वाची कारणं? सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बांगलादेश राजकीय अस्थिरतेनंतर कांदा निर्यात मंदावली की वाढली? त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याच्या भावात सुधारणा होताना दिसत आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव वाढले आणि कशामुळे वाढले, काय कारण आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघावा ही कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. स्क्रीनवर शकता अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असल्याकारणानं शेवटपर्यंत नक्कीच बघावा लागणार आहे. स्क्रीन शकता बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेनंतर कांदा निर्यात मंदावली, महाराष्ट्रातील बाजारभाव काय मिळतोय, बाजारभाव पडले का, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट. सध्या बांगलादेशात मोठ्या हाहाकार सुरू आहे, यामुळे बांगलादेशाची सध्या संपूर्ण जगात चर्चा आहे. बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेचा संपूर्ण जगावर परिणाम पाहायला मिळत आहे. या घटनेचा आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा त्रास, फटका बसण्याची शक्यता आहे, कारण ही बांगलादेशात भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा आणि मक्याची निर्यात होत असते. आता तितकी तिथे राजकीय अस्थिरता झाली असल्याने सर्व सूत्रे लष्कराच्या हाती आल्याने निर्यात मंदावली आहे. पंतप्रधान शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून त्या देश सोडून गेले आहेत. विशेष म्हणजे शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतरही तेथील परिस्थिती ही पूर्वपदावर आलेली नाही. अजूनही बांगलादेश पेटलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत तेथील परिस्थिती पूर्वपदावर येत नाही तोपर्यंत कांदा आणि मक्याची निर्यात मंदावणार आहे. अशी परिस्थिती कांद्याच्या बाजारभावात घसरण होण्याची भीती देखील अनेक जणांना व्यक्त होत व्यक्त केली आहे. अशा परिस्थितीत आज आपण बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेनंतर महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीत कांद्याला दर मिळत आहे याविषयी अगदी थोडक्यात माहिती जाणून घेत आहोत. बघू शकता राज्यातील कांदा बाजारभाव मिळालेला भाव बघू शकता. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर ए पी एम सी मध्ये आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीचे तेहतीसशे आणि सरासरी सव्वीसशेचा दर मिळाला. आज रोजी म्हणजे कालचीच हे मार्केट आहे. <clears throat> Pimpalgaon Baswant या ठिकाणी बघितलं कमीत कमी सतराशे, जास्तीत जास्त तेहतीसशे सव्वीस आणि सरासरी तीन हजार पन्नास. कोपरगाव जास्तीचे चौतीसशे, त्यानंतर कळवण चौतीसशे पंचवीस, त्यानंतर लासलगाव एकतीसशे एकावन्न, लासलगाव निफाड बत्तीसशे बावन्न, येवला या ठिकाणी एकतीसशे तेहतीस, पुणे बावीसशे, तीन हजार रुपयापर्यंत मार्केट, कामठी पंचेचाळीसशे, त्यानंतर अमरावती चार हजार, साक्री एकतीसशे, त्यानंतर सोलापूर तेहतीसशे, मुंबई अठ्ठावीसशे, कोल्हापूर एकतीसशे. अशा प्रकारचे हे सध्याचे महाराष्ट्र राज्यामध्ये कांद्याचे मार्केट चालू आहे.
कांद्याच्या भावात कुठंतरी एकंदरीत सुधारणा, वाढ एकंदरीत आपण म्हणू शकतो. कांद्याचे भाव वाढत चालले आहे आणि कशामुळे वाढत चालले आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्हाला ते पूर्णतः माहिती आहे. आता तुम्हाला माहिती आहे तर कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडा कशामुळे कांद्याच्या भावात सुधारणा होती आहे आणि काय नेमकं कारण त्या पाठीमागं असू शकतं, सविस्तर संपूर्ण कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता.